खर्डा येथे चार ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत आयोजित शिबिरात ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तहसील कार्यालय जामखेड व ग्रामीण विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच संजीवनी पाटील होता, तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट अरुण जाधव, मंडळ अधिकारी नंदकुमार गव्हाणे, कृषी अधिकारी प्रशांत पोळ, डॉक्टर बिपिनचंद्र लाड, विशाल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात डोमिसिल, जात प्रमाणपत्र, नागरिकत्व पुरावे यासारख्या महत्त्वाच्या दस्तऐवजांचे वाटप करण्यात आले. सरपंच पाटील यांनी या उपक्रमामुळे गोरगरिबांना थेट फायदा होत असल्याचे सांगितले. ॲडव्होकेट जाधव यांनी यामागे शिवराय व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आदर्श दडले असल्याचे नमूद केले. कृषी अधिकारी पोळ यांनी फळबाग योजनांची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगल शिंगाणे यांनी केले, तर प्रस्तावना नंदकुमार गव्हाणे यांनी मांडली, तर आभार उर्मिला कवडे यांनी मानले. गावकरी, शिक्षक, पत्रकार आणि तलाठी वर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभिषेक अभ्यास अभियान maharashtra शासन यांच्या वतीने इथल्या सगळ्या गोरगरीब कष्टकरी लोकांना कल्याणकारी योजनेचा लाभ, त्याचबरोबर नागरिकत्वाचे पुरावे हा देण्याचा उपक्रम जामखेड जिल्हा अहिल्यानगर येथील ऐतिहासिक नगरी खर्डा या ठिकाणी झाले आहे. महसूल खाते, पंचायत समिती, कृषी विभाग, त्याचबरोबर विविध सामाजिक कल्याणकारी योजनेच्या लाभासाठी प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन खर्डा या शहरामध्ये maharashtra शासन, महसूल विभाग आणि ग्रामीण विकास केंद्र या दोघांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी नागरिकत्व पुराव्याचा या ठिकाणी कॅम्प घेण्यात आला, त्यांचं वाटप करण्यात आली. त्याच्यामध्ये विशेषतः शालेय विद्यार्थी जे आहेत त्यांना लागणारे जे जाती दाखले आहेत त्याचं या ठिकाणी वाटप करण्यात आलं. या सगळ्यामध्ये इथल्या maharashtra शासनातल्या सगळ्या विभागांनी, महसूल विभाग आहे, पंचायत समितीचे विभाग आहे, कृषी विभाग आहे, त्याचबरोबर ग्रामीण विकास केंद्र, या सगळ्या अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन एक चांगला स्तुत्य, एक अभिमानास्पद उपक्रम या ठिकाणी घेऊन सगळ्या लोकांना घरपोच दाखले देण्याचा उपक्रम घेतलेला आहे. ही खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद.
maharashtra T V twenty four करिता धानसिंग साळुंखे, खर्डा.